हात जोडा ग गवळणी.
पूर्व दोन्ही हात जोडा आणि याचं मुस्कट जोडा.
ओय, ओय.
मग काय म्हणला?
तुला हात जोडायला लावले, माईक धरायला लावला.
धरलं, जोडले भाऊ.
जोडले?
हा.
पदर घेतले, हात जोडले?
हा.
दोन्ही डोळे बंद करा. माझ्या नाही का, तुमचे डोळे बंद करा.
भाऊ,
हा.
माणुसकी ना त्यांना पदर घेतले.
हा.
थोडं वडला दाडलायची मर्यादा म्हणून डोळे हात जोडले.
बरोबर. हो.
आताच्या पुरी पदर घेत्या का?
काय करते?
आम्ही तरी घेतले.
हा.
दादा, तू म्हणतो डोळे बंद करा, कार्यक्रम काय?
हा. डोळे बंद केले?
हा.
हात जोडले?
हा.
पदर घेतले?
हा.
करू सुरुवात ओळख सांगायला.
भाऊ. एक काम कर, लाईट बंद कर आणि तिकून सुरुवात कर ओळख सांगायला.
ओळख सांगायला पाहिजे.
मग मी तुला तेच सांगत होते.
राधे कृष्ण मी गोकुळ ग हरी ग.
हे राधे कृष्णा मी गोकुळ ग हे हरी रे.
राधे कृष्ण मी गोकुळ ग हरी ग.
हे राधे कृष्णा मी गोकुळ ग हे हरी रे.
हऱ्या वरदवा खऱ्या पेंद्या सुदामा यादव कुळी ग.
हे
हऱ्या वरदवा खऱ्या पेंद्या सुदामा यादव कुळी ग.
हे
हो. ऐकलं का?
काय म्हणलं, काय म्हणलं?
राधे कृष्ण मी गोकुळ ग
हरी रे.
वरदवा कड्या ग पेंद्या सुदामा
यादव कोळ्याचा ग.
हे दाजी ग दिदी ग.
ए, ओय. यादव कोळ्याचा नाही, यादव कुळामध्ये जन्म घेतला म्हणजे मोठ्या राजघराण्यात.
पूर्व तुम्हाला कळत नाही का? हा कुळदामध्ये होईल.
ए, यादव कुळ म्हणजे मोठं राजघराणं.
हा, गाईचा चारा खाल्ला होता ते.
मावशे.
बिहार मध्ये.
ए, तो का लालू प्रसाद आहे का?
मग? मग कोण आहे?
चक्रम.
भाऊ, मग तू कोणत्या युगातला आहे?
हा. दोपारी योगामधला.
ए, कळत नाही का तो दुपारा होईल?
ए, दोपारी योग कळत का तुला?
दुपार युग आम्हाला काच कळत बाबा.
म्हणजे समजलं नाही?
नाही नाही.
मला भाऊबंद सुद्धा आहे.
तुला?
हा.
काय नाव आहे तुझ्या भाऊ?
बळीभद्र बंधू आमचा ग हरी ग.
हे बळीभद्र बंधू आमचा गे
बळीभद्र बंधू आमचा ग हरी ग.
बळीभद्र बंधू आमचा गे हरी रे.
अरे मोठ्या मोठ्या रे दैत्य मारले न पांडव तारायचा ग.
हे दाजी गरी दी गरी दी, हे दाजी गरी दी गरी, चाल दी दी गरी दी गरी दी दी.
अरे मोठ्या मोठ्या दैत्य मारले, पांडव तारायचा ग.
हे दाजी गरी दी गरी दी, हे
दाजी गदी दी गदी चाल दी गदी दी दी गदी गदी.
ऐकलं? बळीभद्र बंधू आमचा ग. मोठ्या मोठ्या ग दैत्य मारले ना.
मांडव पाडायचा ग.
हे दाजी गदी दी गदी.
तुला हा मांडव घेऊन बोकांडे मारायचंय का? अग, त्या पांडवांना तारलं, कौरवांना मारलं.
असं?
हा.
काही सुट्ट्या मारू नको.
बरोबर आहे. म्हणून पुढच्या चरणात काय सांगितलं?
काय सांगितलं?
मथुरेचा कंस मारायचा ग हरी
हे
असा कंस मारायचा गे हरी गे.
असा कंस मारायचा ग हरी ग.
असा कंस मारायचा गे हरी गे.
अरे यमुना डोई मध्ये चेंडू बुडाला, कालिया मरदायचा ग.
हे दाजी गरी दी गरी दी, हे दाजी गरी दी गरी, चाल दी दी गरी दी गरी दी दी.
आ, यमुना डोई मध्ये चेंडू बुडाला, कालिया मरदायचा ग.
हे दाजी गरी दी गरी दी, हे दाजी गरी दी गरी, चाल दी दी गरी दी गरी.
गदी गदी.
मामशे.
काय म्हणला?
मथुरेचा कंस मारायचा ग.
गे हरी रे.
अग, यमुना डोई मध्ये चेंडू बुडाला.
कालच मोडायचा ग.
हे दाजी गदी दी गदी.
अगं, त्या कालिया सर्पाचा वध केला.
असं केलं का?
हा.
भाऊ, काही सुट्ट्या मारू तुला इरुळे बी येतील.
हा. याला साक्षांत पुरावा सुद्धा आहे.
असं?
हा.
म्हणजे याला काय पुरावा आहे?
पुरावा आहे.
काय पुरावा आहे?
पठ्ठे बापू कवी आमचा ग हरी ग.
हे पठ्ठे बापू
कवी आमचा गे हरी गे.
पठ्ठे बापू कवी आमचा ग हरी ग.
हे
पटे बापू कवी आमचा गे हरी गे.
हरे तुळजा भवानी रे कवन करीतो शिव शिव डोलायचा ग.
हे दाजी गरी दी गरी दी, हे दाजी गरी दी गरी, चाल दी दी गरी दी गरी दी दी.
ए तुळजा भवानी रे कवन करीतो शिव शिव डोलायचा ग.
हे दाजी गरी दी गरी दी, हे दाजी गरी दी गरी, चाल दी दी गरी दी गरी.
गदी गदी.
मामशे, ओळख पटली?
हा. आहा.
राधाला पाठवून दे देवाची बाचनामाची भक्ती करायला.
चला, गवळण टाका.